नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज 27 एप्रिल दुपारचे 11:45 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा 27 आणि 28 एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक WD Himachal Pradesh आणि जम्मू काश्मीरच्या भागात आलेला आहे. त्याच्यामुळे उंच पर्वतरांगांच्या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच खाली उत्तराखंड, दिल्ली, पंजाब, हरियाणा या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. याच्यानंतर एक उलट्या दिशेने फिरणारी चक्राकार हवेची स्थिती राजस्थानच्या पश्चिम भागात सक्रिय आहे. विदर्भपासून असाच कर्नाटकपर्यंत एक ट्रफ लाईन कमी दाबाचा पट्टा अजून पण सक्रिय आहे. याच्यामुळेच कालसुद्धा बऱ्याच ठिकाणी दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस कालसुद्धा झालेला आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं. त्यानंतर दोन्ही समुद्रात घड्याळाच्या दिशेने फिरणारी चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे आणि राज्यात जो पाऊस पडतोय त्याच्या मागचं हेच कारण आहे की हा कमी दाबाचा पट्टा विदर्भपासून कर्नाटकपर्यंत सक्रिय झालेला आहे. त्याच्यामुळे बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो थोडंफार या भागात बाष्प अडत आहे. त्याच्यामुळे दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस सध्या सक्रिय आहे. आता हा जो पाऊस आहे हा अजून उद्यापर्यंत राहील, उद्या परवापर्यंत 28-29 पर्यंत थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. बाकी 30 एप्रिल 31 एप्रिलपासून राज्यातील पाऊस हा पूर्णपणे कमी होण्याचा अंदाज म्हणजेच पूर्णपणे थांबण्याचा अंदाज दिसत आहे. त्यानंतर सध्याच्या म्हणजेच सकाळी 9:30च्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं महाराष्ट्राच्या जवळून तर वर्धा, भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, जळगाव, नाशिकचे मध्यवर्ती भाग, पालघरचे पश्चिम पश्चिम उत्तर भाग या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. मात्र हे जे ढग आहे ते पावसाचे नाही आहे, त्याच्यामुळे सध्या तरी पावसाची शक्यता या जिल्ह्यातून नाही आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच 27 एप्रिलचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर जिल्हा वाईज. तर आज 27 एप्रिल, आज जास्त प्रमाणात कोणत्या तालुक्यातून पावसाची शक्यता दिसत आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज, आजरा, चंदगडच्या या भागातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्याच्यानंतर सातारा जिल्ह्यात खटाव, कोरेगाव, खंडाळा, वाई या तालुक्यातून सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आजसाठी आहे. पुणे जिल्ह्यात सासवड, पुरंदर, बारामती, दौंड या सर्व पट्ट्यातून सुद्धा पावसाचा अंदाज आजसाठी 27 एप्रिलसाठी राहील. श्रीगोंदा तसेच कर्जत, जामखेड, बीड जिल्ह्यात आष्टी, शिरूर, पाथर्डी तसेच नेवसा, शेगाव, पैठण, त्याच्यानंतर अंबड, मंथा, पतूर, बदनापूर, देऊळगाव राजा, मेहकर, जाफराबाद याच्यानंतर हा जो सर्व पट्टा आहे हा पट्टा, बुलढाणा जिल्ह्यात खामगाव, शेगाव, तसेच अकोला जिल्ह्यात अकोट, तेल्हारा, मूर्तिजापूर, बालापूर हा जो पतूर भाग आहे या पट्ट्यातून पावसाचा अंदाज आजसाठी आहे. त्याच्यानंतर अमरावती जिल्ह्यात चंदनबाजार, तेवसा, चंदन रेल्वे, सुरजी, अंजनगाव या तालुक्यातून सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्यात करंजा, आर्वी, आष्टी, तसेच अमरावती जिल्ह्यात वारुद, नागपूर जिल्ह्यात नारखेड, सावनेर, रामटेक, पेरसोनी, कामटे, मौदा, तसेच हिंगणा, उमरेड या तालुक्यातून सुद्धा पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात तोमसी, मोहोडी, साकोली तसेच लाखनी, गोंदिया जिल्ह्यात आमेगाव, सालेका, तिरोरा, गोरेगाव या सर्व तालुक्यातून पावसाचा अंदाज आज जास्त प्रमाणात राहील. आता हे जे तालुके सांगितले आहेत या तालुक्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आजसाठी राहील. असं काय नाही की सर्व तालुक्यातून पाऊस होईल, थोड्याफार क्षेत्रासाठीच हा पाऊस राहू शकतो. तर हा झाला आजचा 27 एप्रिलचा तालुका वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहायचा गेला आजचा तर जास्त प्रमाणात पावसाची शक्यता ही कोल्हापूर, सातारा, पुण्याचा पूर्व दक्षिण भाग तसेच अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरचा पूर्व भाग, जालना, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी जरा जास्त दिसत आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या सर्व जिल्ह्यातून सुद्धा पावसाची शक्यता आजसाठी जास्त आहे. उर्वरित सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तरच पावसाची शक्यता, अन्यथा पावसाची शक्यता नाही आहे. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तरच एका दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब पडण्याचा अंदाज राहील, अन्यथा पावसाची शक्यता नाही आहे. नाशिक, जळगाव तशीच परिस्थिती, स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तरच पावसाची शक्यता, हलके हलके थेंब पडले तर पडले, नाहीतर पावसाची शक्यता नाही आहे. नंदुरबार, धुळे पावसाची शक्यता नाही आहे. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता आज कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. तर हा झाला आजचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज 27 एप्रिलचा. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या सर्व पट्ट्यातून स्थानिक पातळीवर ढग निर्माण होतील. दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी सुद्धा या सर्व जिल्ह्यातून राहील. तसेच अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर हे जे सर्व जिल्हे आहेत, बीड, वाशिम हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून सुद्धा पावसाची शक्यता उद्यासुद्धा दिसत आहे. उर्वरित पावसाची शक्यता स्थानिक ढग निर्माण झाले तरच राहील. सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर तसेच जळगाव, नाशिक, पुण्याचा उत्तर भाग या भागातून स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तरच पावसाची शक्यता, अन्यथा विशेष पावसाची शक्यता नाही आहे. नंदुरबार, धुळे पावसाची शक्यता नाही. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत उद्या म्हणजेच 28 एप्रिलला पावसाची शक्यताही नाही आहे. तर हा झाला आजचा आणि उद्याचा 27 आणि 28 एप्रिलचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजे 27 एप्रिलसाठी गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, लातूर, बीड, अहमदनगर, सोलापूर, धाराशिव या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी हवामान खात्याने दिलेला आहे. उर्वरित हवामान खात्याने बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा या जिल्ह्यातून कोणतेच अलर्ट दिले नाही आहेत, पण आपल्या अंदाजानुसार या जिल्ह्यातून सुद्धा पावसाची शक्यता आजसाठी राहील. बाकी तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर राज्यातील सर्व जिल्ह्यातील तापमान हे 40 अंश सेल्सिअसच्या आसपास आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. फक्त मुंबई आणि कोकण विभागात थोडंफार 36 अंश सेल्सिअस ते 37 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. उर्वरित 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान सर्व जिल्ह्यातील तापमान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. तर बाकी आजच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी माहिती आहे ती त्यांच्यापर्यंत पोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.